Hi, hello friends, good morning, Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असणार. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ असा आहे मैत्रिणींनो, तर मी तुमच्यासोबत गुरुवारचं dailyroutine मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, तर आम्ही इतके दिवस झाले व्हिडिओ का येत नव्हते, तर मैत्रिणींनो माझ्या मुलीला आहे ना, वेदांशीला मोबाईलची खूप सवय झालेली आहे. मी हातात मोबाईल घेतला की ती लगेच मोबाईल मागते, तर तिच्यामुळे मी जास्त मोबाईल वापरत नाही आहे. म्हणून ती झोपली की थोडा वेळ मोबाईल भेटतो, त्याच्यात मग काही व्हिडिओ एडिट वगैरे काही होत नाही. तर तिची थोडी आता सवय कमी होत जाते. तर मग याच्यापुढे आता व्लॉग डेली येत जातील. तर म्हटलं काल होता गुरुवार, तर म्हटलं चला आयुष्य पण खूप खराब झालेले होते, तुमच्यासोबत मी dailyroutine share करणार आहे. आणि काल गुरुवार पण होता, तर माझ्या देराणीला मुलगा झाल्यामुळे आम्हाला विरधी झालेली आहे. तर माझे गुरुवार सध्या पेंडिंगवरच आहेत, गुरुवार काही होत नाही आहे माझे. आणि आम्ही गणपती पण त्याच कारणाने बसवला नाही, आम्हाला विरधी झालेली आहे, तर गणपती पण बसवला गेला नाही. आणि दुसरी गोष्ट अशी की हरतालिकेची पूजा पण मी केली नाही, कारण आमच्या घरचीच विरधी असल्यामुळे मग सगळं आपल्याला पाळावं लागतं. तर म्हटलं चला पहिले तर बाहेरचं आवरून आले, आरसे वगैरे पुसून घेतले, कपडे भिजत टाकून दिलेले होते. मग रात्रीचे काही घासलेले भांडे होते ते लावून देते म्हटलं. मग नंतर स्वयंपाक पण करायचा, तर स्वयंपाकामध्ये काही जास्त काही जेवण म्हणजे करायचं नव्हतं. डाळ चिकल्या म्हणतात, डाळ ढोकली पण म्हणतात कुठे कुठे, तर ते केलं होतं आज स्वयंपाकामध्ये. तरी ते पटक्यात घर झाडून घर पुसून घेते म्हटलं. आणि 8 दिवस झाले असतील माझा ब्लॉग आलेला नाही आहे मैत्रिणींनो, तर माझ्या वेदांशीमुळेच माझे ब्लॉग येत नाही आहे. तर खूप जास्त प्रमाणामध्ये मोबाईल बघायला लागलेले आहे. तर म्हटलं चला ब्लॉग नंतर पण टाकले जातील म्हटलं, पण हिची जरा सवय कमी करू. तर मी हातात मोबाईल घेतला की ती मोबाईल माझ्याकडे मागायला येते म्हणजे येते. तर मग सध्या आता मोबाईल लपवावा लागतो आहे मैत्रिणींनो. तर ब्लॉग काही येत नव्हते, कारण एकदाची जर सवय पडली तर मग ती काही मोडत नाही. तर म्हणून तिला मोबाईलची सवय जरा कमीच करायची आहे. तर पटक्यात आता घर वगैरे पुसून घेते आणि मग नंतर कपडे वगैरे धुवून घेईल म्हटलं. मग कसं पावसाचं वातावरण असलं की कपडे काही वाळत नाही, तर फटक्यात आता इथे आवरून घेते. मग आता इथे स्वयंपाकाला लागलेले आहे मैत्रिणींनो. तर डाळ ढोकली करायला काय थोडीशी आपल्याला जशी जितकी पाहिजे तितकी आपण डाळ लावू शकतो. आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो, कढीपत्ता, कोणाकोणाला हिरव्या मिरचीची करायची असेल तर आम्ही लाल तिखटचीच करत असतो मैत्रिणींनो, आम्हाला लाल तिखटचीच आवडते. तर अशा प्रकारे आजचा व्हिडिओ होता. तर पटक्यात डाळ ढोकली वगैरे केली. मग नंतर काय आम्ही जेवण वगैरे केलं सगळ्यांनी, आई, मी आणि हेच होते. आणि वेदूला पण तेच खाऊ घातलं. मग नंतर गॅसवटा वगैरे आवरून घेतला. तर असा होता मैत्रिणींनो आजचा छोटाच ब्लॉग बनवला. तर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
आणि चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ येण्याचं कारण तुम्हाला समजलंच असेल मैत्रिणींनो. आणि गणपती यावेळेस पण गणपती बसल्याने आमच्या घरी दरवर्षी बसत येतो, याच वर्षी प्रॉब्लेम आला, कारण माझ्या देराणीलाच मुलगा झाल्यामुळे आम्हाला बसवता आला नाही. तर पुढच्या वर्षी आम्ही गणपती नक्की बसवू, पण काय सांगता येत नाही. सुतक विधी चालूच असते आणि ते आपल्याला पाळावंच आणि पाळायचंच मैत्रिणींनो. सुतक असो, विधी असो, आपण पाळलंच पाहिजे. तर असा होता मैत्रिणींनो आजचा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.